Diwali म्हटलं की घड्याळाच्या काट्यावर धावणारी मुंबई सुद्धा एका क्षणासाठी स्तब्ध होते आणि ही आपली संपूर्ण मुंबई जी आहे ती प्रकाशमान होते ती इथल्या कंदिलांमुळे. आणि आज याच अनुषंगाने आज आपण आलेलो आहोत माहीमच्या सुप्रसिद्ध कंदील गल्ली येथे. कंदील हा आपल्या ही केवळ एक वस्तू नाही, तो आपल्या संस्कृतीचा, दिवाळीचा एक महत्त्वपूर्ण भाग आहे. त्याच अनुषंगाने ग्राहकांचा प्रतिसाद कसा आहे, विक्रेत्यांमध्ये काय भावना आहेत, हे आज आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. आपण एक विक्रेते आहेत सोनाली पाटीलजी, यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. सोनालीजी, आपलं MahaMTB मध्ये खूप खूप स्वागत. यावर्षी साधारणपणे एक माहोल कसा आहे?
नमस्कार. आणि खूप सुंदर वातावरण आहे. दरवर्षी सारखाच सगळ्यांचा उत्साह तेवढाच आहे, म्हणजे विकणाऱ्यांचा सुद्धा आणि विकत घेणाऱ्यांचा सुद्धा. म्हणजे नेहमीसारखाच आम्हाला खूप छान अनुभव येतो आणि दरवर्षी ग्राहकांची संख्या वाढत चाललेली आहे आणि त्यामुळे कंदील गल्लीतले कंदील सुद्धा आमचे वाढत चाललेले आहेत.
कंदील गल्ली हे नावच खूप फॅसिनेटिंग आहे, तर याचं जर एक बॅकग्राऊंड आम्हाला सांगाल की कंदील गल्ली हे नाव कसं पडलं आणि एक म्हणजे कारागीर इतक्या मोठ्या प्रमाणात इथे उपस्थित असतात, त्याचं काय एक जरा सांगा ना आम्हाला.
म्हणजे आता खरं म्हणायचं गेलं तर ह्यांचं कौशल्य म्हणजे आता आम्ही तरी इथे लग्न झाल्यानंतर ह्यांच्याबरोबर कंदील वगैरे करतो, पण पूर्वापार पद्धतीने चालत आले, म्हणजे पारंपरिक कंदील असतील किंवा मग नंतर त्याच्यामध्ये आता झालेले बदल, म्हणजे आता पर्यावरणामुळे आपण बदल केले आहेत. तर आधी आमच्याकडे सुद्धा थर्माकोलचे कंदील होते, काट्यांचे कंदील तर असायचेच, पण थर्माकोलचे कंदील मग आम्ही स्वतःहून ते बंद करून मग कागदाच्या कंदिलामध्ये आलो की आपण सुद्धा पर्यावरण किंवा ह्याचा एक विचार करतो, तर तशा पद्धतीने आपण वेगवेगळ्या पद्धतीचे कंदील बनवतो. म्हणजे आम्ही तर एस्पेशली ह्याचा विचारच करतो की साधारणपणे फोल्डिंगमध्ये आम्ही MDFचे कंदील आणले मार्केटमध्ये, म्हणजे रामदास पाटील स्वतः बनवतो आम्ही कंदील वेगवेगळ्या डिझाईन, मग त्याच्यामध्ये कागदाचे बनवले किंवा मग कापडाचे कंदील बनवले. तर मग आम्ही ॲक्रॅलिकमध्ये सुद्धा कंदील बनवले, म्हणजे फोल्डिंगमधले कंदील की तुम्ही बाहेर सुद्धा नेऊ शकता, गावी नेऊ शकता किंवा पाऊस असेल तरी सुद्धा आपण लावू शकतो, ग्रिल छोटे असते. म्हणजे ग्राहकांचा विचार करून नेहमी कंदील गल्ली त्यांना कंदील देण्याचा प्रयत्न करते. हा एक सगळ्यात महत्त्वाचा, म्हणजे लोकांचा उत्साह सुद्धा तितकाच असतो आणि सगळ्या ठिकाणी कंदील खूप उत्कृष्ट पद्धतीने बनवले जातात, विकले जातात आणि लोक विकतही तितक्या आवडीनेच घेतात. त्यामुळे हा वेगळा आनंद असतो. म्हणजे आम्ही खूप उत्साहाने या सगळ्या गोष्टी करत असतो आणि अगदी 6 महिन्या अगोदरपासून ही सुरुवात चालवली असते आणि अगदी आनंद मिळतो दिवस रात्र हे कंदील विकताना, एक वेगळा अनुभव असतो आमचा तो.
एक याच्यामध्ये महत्त्वपूर्ण भाग असा असतो की ज्या वेळेला विक्रेता तर विकतो आणि ग्राहक घेतो आहे, तर ह्याच्यामध्ये ग्राहकांचा प्रतिसाद कसा असतो आणि एक याच्यातला महत्त्वाचा भाग असा की वेगवेगळ्या प्रकारचे इम्पोर्टेड पण कंदील असतात किंवा असे वेगवेगळे ज्या गोष्टी आहेत त्याचा याच्यावरती काही परिणाम होतो का?
म्हणजे इम्पोर्टेड कंदील येऊ देत किंवा कुठचे येऊ देत, पण आजकाल आपल्याकडे म्हणजे लोकलला आहे बराच प्रतिसाद, त्यामुळे साधारणपणे लोक आपण स्वतः बनवलेल्या कंदिलांना जास्त पसंती देतात असं लक्षात येतं. म्हणजे साधारणपणे पारंपरिक कंदील असतील तर लोक उत्साहाने विकत घ्यायला येतात किंवा तुम्ही स्वतः बनवलेले कंदील आहेत का, तर त्याला सुद्धा उत्कृष्ट प्रतिसाद मिळतो आणि लोक एस्पेशली येतात आणि ते विकत घेतात, विचारून विकत घेतात. म्हणजे आम्ही तर त्यामुळे मिस्टरांनी दरवर्षी काहीतरी नवीन नवीन काढायचं मार्केटमध्ये आणि मग विकायचं, पण लोक त्यातला इतका उत्तम प्रतिसाद देतात की आपल्याला करण्याचा उत्साह वाढत जातो. त्याच्यामुळे कंदील गल्लीत कंदील विकणं ही एक वेगळीच मजा असते.
आधी मी सुरुवातीला असं छंद म्हणून करायचे आणि मी बाय प्रोफेशन मेकअप आर्टिस्ट आहे. सो माझा मामा ह्याच्यामध्ये आहे, त्याच्यामुळे त्याने मला शिकवलं आणि मला पण त्याची आवड निर्माण झाली.
आता याच्यामध्ये असं आहे की खूप वेगवेगळ्या प्रकारचे कंदील आपल्याला बघायला मिळतात की काही एक समजा लाइटिंगचे चायना मेड असतील, पण तरी सुद्धा कागदाचे जे विणलेले आहेत, जे बनवलेले कंदील आहेत कारागिरांनी, त्याची मागणी कुठेतरी दरवर्षी वाढतच असते. मग त्याचा तुमचा अनुभव काय?
हो. आमच्याकडे बऱ्याच वर्षांपासूनचे आमचे कस्टमर आहेत, ते शोधत आम्हाला लिटरली येतात. म्हणजे आमचे दुबई, US, Goa फ्लाईटने कंदील गेलेले आहेत, कारण हे पारंपरिक आहेत. तर आम्ही हे सोडणार नाही आहोत, असेच कंटिन्यू सुरू ठेवणार आहोत आमचा व्यवसाय.
दरवर्षी ज्या वेळेला एक नवीन अनुभव असतो कुठल्याही कारागिरासाठी, तर तुमच्यासाठी मागच्या 5-10 वर्षांमध्ये ज्या ज्या वेळेला तुम्ही कंदील बनवायला सुरुवात करता, एक युवक म्हणून काय अनुभव आहे?
छान रिस्पॉन्स आहे. एक म्हणजे सगळे येऊन अप्रिशिएट पण करतात की आम्हाला, म्हणजे बाहेर मामा सेल करतो ना, तर आम्हाला इथे आतमध्ये बघायला येतात आणि अप्रिशिएट पण करतात की अरे तुम्ही वाव छान काम करताय, एवढं आपलं परंपरा जपली आहे वगैरे असं. पारंपरिक कंदील शोधत शोधत इथे आमच्याकडे लोक येतात, कारण आमच्याकडे हे बनतात काठ्यांचे कंदील स्पेशली. सो इथे मागणी आहे भरपूर, पारंपरिक आहे म्हणून त्याच्यामुळे.
म्हणजे एक आपण बघायचं झालं तर एका बाजूला खूप वेगवेगळ्या पद्धतीचे कंदील बाजारात उपलब्ध असताना सुद्धा जे पारंपरिक कागदाने बनवले जाणारे इको फ्रेंडली कंदील आहेत त्यांची मागणी कुठेही कमी होत नाही. आणि अशा पद्धतीने एक पारंपरिक Diwali साजरी करणं हे मुंबईकर काय किंवा प्रत्येकच नागरिक पसंत करतो हे आपल्याला याच्यातनं दिसून येत आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ज्या वेळेला आत्मनिर्भर भारताचा विचार कोट्यवधी भारतीयांच्या समोर मांडला होता, तेव्हा त्यामागचा हेतू हाच होता की आपले जे इथले कारागीर आहेत, कामगार आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी बनवणारे कलाकार आहेत, त्यांना प्रोत्साहन मिळावं. आज ज्या वेळेला दिवाळीच्या निमित्ताने आपण माहीमच्या कंदील गल्लीमध्ये आलो, त्यावेळेला आपल्याला असं दिसून आलं की इको फ्रेंडली, पर्यावरणपूरक Diwali साजरी करायची तर आहेच, पण त्याचबरोबर वोकल फॉर लोकल हा विचार मनात ठेवून कंदील खरेदी करायची आहे. आणि त्याच अनुषंगाने आपल्याला बघायला मिळालं की इथे वेगवेगळ्या प्रकारचे कागदाचे बनवणारे पर्यावरणपूरक कंदील मोठ्या प्रमाणात लोक विकत घेत आहेत आणि एकूणच इकडे उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण आहे. यावर्षीचं पर्यावरणपूरक Diwali तुम्ही कशी साजरी करणार आहात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि MahaMTBच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कॅमेरामन अजिंक्य सावंतसह मुकुल आव्हाड, MahaMTB, Mumbai.